नमस्कार, मी Vikas Lawande Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्याकडील पारंपरिक जो महत्त्वाचा सण समजला जातो तो होळी काल झालेली आहे, ज्याला शिमगाही म्हणतात, आणि आज धुलिवंदन, ज्याला धुलवडही म्हणतात. ह्या रंगबिरंगी धुलवडीच्या या रंगाच्या खेळामध्ये राजकीय धुलवडसुद्धा एका बाजूला सुरू असताना आपल्याला त्याची चर्चा करणं क्रमप्राप्त आहे. कारण हा लोकशाहीतला निवडणूक हा एक मोठा उत्सवच असतो आणि ह्या लोकशाहीच्या या उत्सवामध्ये प्रत्येक नागरिकाने, जो जो मतदार आहे त्या प्रत्येक नागरिकाने गांभीर्याने विचार करण्याची गरज असते. खरं तर निवडणुकीमध्ये मतदान वेगवेगळ्या पद्धतीने लोक करत असतात. कुणी जात पाहतात, कुणी धर्म पाहतात, कुणी पक्ष पाहतात, कुणी व्यक्ती पाहतात, कुणी विचार पाहतात, कुणी आमिषालाही बळी पडून मतदान करतात. त्यामुळे अशा वेगवेगळ्या पद्धतीने लोक जेव्हा मतदान करतात तेव्हा खऱ्या अर्थाने त्याचा निकाल लागेल किंवा न लागेल याचा अंदाज कधीच देता येत नाही. आणि म्हणून आज मी जे आपल्याशी महत्त्वाचं बोलायला आलोय, काही घडामोडी ज्या घडतायत Maharashtra मध्ये सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने, ज्या काही गलिच्छ राजकारणाचा ज्याला प्रकार म्हणू त्या पद्धतीचं, ज्याला आचार विचार नाही, कुठली नीतिमत्ता नाही, काही नाही, अशा पद्धतीचं जे कोणी लोक राजकारण करतायत किंवा खेळ खेळतायत, ही खरं तर लोकशाहीची क्रूर चेष्टा आहे किंवा मतदारांची सुद्धा ती चेष्टाच असते. पण मतदार हा स्वाभिमानी जर असेल, सुज्ञ असेल, तर निश्चितपणे या अशा कूटनीती करणाऱ्यांना किंवा गलिच्छ पद्धतीचं राजकारण करणाऱ्या किंवा संसदीय लोकशाहीमध्ये आचार विचारांची काही त्याला गरज नसलेल्या व्यक्तींना लोकांनी खरंच निवडणुकीतनं धडा शिकवायचा असतो. मग ते कोणी असो, कुठल्याही पक्षाचा असो. आज काय झाले, मी आज दोन विषयावर आपल्याशी बोलणार आहे, ते महत्त्वाचे विषय आहेत. विश्लेषण मी त्याचं करतोय, तुम्हाला पटतंय का बघा. आज मनोज जरांगे पाटलांनी मराठा आंदोलकांना एकत्र करून आज एक ठराव केलाय महत्त्वाचा, की मराठा समाजाच्या वतीने अपक्ष उमेदवार उभे करायचे प्रत्येक मतदारसंघामध्ये आणि त्या अपक्ष मतदारांच्या पाठीशी मराठ्यांनी राहायचं, असं आवाहन मनोज जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी केलं आणि ते त्या ठिकाणी त्यांचा तो ठराव आज प्रसारमाध्यमामधून समजला. दुसऱ्या बाजूला काय घडतंय, जो भारतीय जनता पार्टी स्वतःला वैश्विक पक्ष म्हणतोय, जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणतो, 400 पारच्या गप्पा मारतो, त्या भारतीय जनता पार्टीने मात्र प्रत्येक अगदी एकेका उमेदवार, ज्याला लोकसभेचा एक सदस्यही नाही, अशा पक्षांना सुद्धा त्या ठिकाणी चुचकारून आपल्याबरोबर घेतलं जाते. मग ते राज ठाकरेंची Maharashtra नवनिर्माण सेना असेल, महादेव जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष असेल, बच्चू कडूंची प्रहार संघटना असेल किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टींची असेल किंवा अन्य काही पक्ष असतील, या ज्या छोटे छोटे पक्ष आहेत, ते विनायक मेटेंची संघटना असेल, या सगळ्या छोट्या छोट्या पक्षांना चुचकारून आपल्याबरोबर घ्यायचं, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची आमिषे दाखवायची, दिशाभूल करायची. हे 2014 पासून त्यांनी जो खेळ केलाय तोच खेळ आता पुन्हा ते करतायत. मग आम्हाला प्रश्न पडतो की जर मोदींची एवढी मोठी लोकप्रियता आहे, जगातला सर्वात मोठा पक्ष आहे, मग त्यांना शिवसेना फोडून Eknath शिंदेचा एक गट आपल्याबरोबर घ्यावा लागतो, राष्ट्रवादी पक्ष फोडून त्या ठिकाणी अजितदादा मित्रमंडळ तो एक गट आपल्याबरोबर घ्यावा लागतो, छोटे छोटे पक्ष आपल्याबरोबर घेतात. आज NDA आघाडीमध्ये जवळपास 38 पक्ष देशभरामधले त्यांनी सोबत घेतलेले आहेत. या छोट्या पक्षांना सोबत घेऊन त्यांना संपवण्याचं कट कारस्थान भारतीय जनता पार्टी करते, अशा पद्धतीची विधानं याच्यापूर्वी राज ठाकरेंनी केलेली आहेत, महादेव जानकरांनी केलेली आहेत, बच्चू कडूंनी केलेली आहेत, राजू शेट्टींनी केलेली आहेत. आज त्या लोकांची भूमिका काय आहे? का परत आज साधं उदाहरण महादेव जानकरांचं घेऊयात आपण. राष्ट्रीय समाज पक्ष स्थापन केला महादेव जानकरांनी स्वतःच्या बळावर. आनंद आहे की एक माणूस स्वतःचा पक्ष निर्माण करतो आणि निवडणुकीमध्ये मग ज्या तडजोडी करतात तेव्हा वैचारिक भूमिका आपल्या कुठे जातात? एका बाजूला शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि गोडसे किंवा हेडगेवार गोळवलकर या एक धर्मांध विचाराच्या पक्षाबरोबर, ज्यांना राज्यघटना मान्य नाही अशा पक्षाबरोबर युत्या करायच्या, हे कुठल्या तत्वात बसतं? ही जी महायुती सध्या Maharashtra मध्ये बोलली जाते या महायुतीच्या अनुषंगाने आज जर आपण पाहिलं तर काय चाललंय Maharashtra मध्ये? एका बाजूला महायुतीमध्ये कुठेही मेळ असल्याचं दिसत नाही, बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी सुंदोपसुंदी चाललेली आहे. अजितदादा मित्रमंडळाने एक पक्ष स्वतःच्या ताब्यात घेतला भारतीय जनता पार्टीच्या मदतीने. Devendra fadnvis जाहीरपणे बोलले की शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष मी फोडले, हे दोन्ही पक्ष फोडून मी पुन्हा आलोय, असं Devendra fadnvis जाहीरपणाने मागच्या आठवड्यामध्ये बोललेले आहेत. हे पटतं का मतदारांना? मतदार याच्यावर विचार करणार की नाही? अजितदादा यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतात आणि गोळवलकर हेडगेवारांच्या पक्षाबरोबर युती करतात, त्यांना उमेदवार पण मिळत नाहीत. ते म्हटले होते 9 आणि 90चा आम्हाला जे काही फॉर्म्युला दिलाय, 9 लोकसभेला आणि 90 विधानसभेला. भारतीय जनता पार्टीने त्यांना जे काही गाजर दाखवलं त्याचे आज त्या ठिकाणी चित्र दिसतंय. लोकसभेला त्यांना 3 किंवा 4 सुद्धा जागा मिळतील की नाही अशी शंका त्या ठिकाणी सर्व माध्यमामध्ये चर्चा होतीये त्याची. उदाहरणार्थ त्यांना बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा उमेदवार मिळत नाही म्हणून स्वतःच्या पत्नीला उभं करतायत. तिथे विजय शिवतारे महायुतीतले त्यांना आव्हान देत आहेत आणि त्या विजय शिवतारेंनी महायुतीतनं बाहेर पडतोय आणि आता अपक्ष उभा राहतोय अशी काल घोषणा केली. दुसऱ्या बाजूला शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांचा उद्या 26 तारखेला अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश आहे. खरं तर आढळरावांचा हा चौथा पक्ष आहे, आता चौथ्यांदा पक्षांतर ते करतायत.
आणि या सगळ्या याच्यामध्ये mahadev jankar गेले महिन्याभरापासून आदरणीय पवार साहेबांना सातत्याने भेटत होते. अनेक मध्यस्थांच्या मार्फत ते बोलणी करत होते. ते म्हणत होते की आमचा पक्ष भारतीय जनता पार्टीने आमच्या छोट्या छोट्या पक्षांवर सातत्याने अन्याय केला, आम्हाला ते संपवतायत, आम्हाला ते कुठेही विचारत नाहीत आणि म्हणून स्वतःच्या प्रेशर टॅक्टिक्स वापरायच्या म्हणून की काय mahadev jankar सातत्याने पवार साहेबांच्या बरोबर येत होते. त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर येऊ, पण आमचा पक्षाचा निवडणुकीचा खर्च आम्हाला महाविकास आघाडीने द्यायला पाहिजे, अशी त्यांची मागणी होती. आता काँग्रेसचं एका बाजूला इन्कम टॅक्सच्या माध्यमातून राष्ट्रीय पातळीवर अकाउंट सील केले, काँग्रेसकडे पैसाच नाही आज. राहुल गांधी मागच्या 4 दिवसापूर्वीच बोलले की आम्हाला रेल्वेचं तिकीट, आम्हाला एखादा नेता इकडून तिकडे प्रचाराला जायचं असेल तर तिकिटाला सुद्धा पैसे आमच्याकडे नाहीत, प्रचार साहित्य छापायला आम्हाला पैसे नाहीत आता, कारण आमचं अकाउंट सील केले इन्कम टॅक्सच्या माध्यमातून. ही सगळ्या विरोधी पक्षांची अवस्था Maharashtra मध्ये नव्हे देशात दिसते. त्यामुळे महादेव जानकरांना सोबत घ्यायचं पवार साहेबांनी जाहीरपणे सांगितलं की जर धनगर समाजातला एखादा व्यक्ती जर पुढे येत असेल तर माढ्यामधून जर का उभं राहत असेल किंवा अन्य कुठून, तर आम्ही त्यांचं जरूर स्वागत करू, असं पवार साहेबांनी खुली ऑफर दिली. जर तुम्ही महायुती सोडून इकडे येणार असाल तर आम्ही स्वागत करतोय, ह्याच्यात काय चुकीचं आहे? महादेव जानकरांना फक्त प्रेशर टॅक्टिक्स वापरायच्या होत्या आणि काल त्यांनी Devendra fadnvis आंच्या बरोबर मुंबईत सौदा केला. जे काही टोकन त्यांना काल प्रचारासाठी मिळायचं ते मिळालं आणि आता पुढच्या काही दिवसामध्ये पुढचं टोकन मिळेल राहिलेलं. ह्याच पद्धतीने बच्चू कडू अमरावतीमध्ये नवनीत राणांच्या विरोधात त्या ठिकाणी बोलल्यात. नवनीत राणांनी अनेकदा बच्चू कडूंचा अपमान केलेला आहे, काही आरोप त्यांच्यावर केलेले आहेत. बच्चू कडू आणि नवनीत राणांचं जुळत नाही, पण दोघंही महायुतीत जर असतील तर बच्चू कडूंनी स्वतःच त्या ठिकाणी उभं राहण्याचा नारा दिलाय. या सगळ्या गोंधळामध्ये Maharashtra मध्ये आज आपल्याला महागाई, बेरोजगारी हे प्रश्न गांभीर्याने आपण घेणार का नाही, शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आपण गांभीर्याने घेणार की नाही, याच्यासाठी आपण निवडणुकीचा मुद्दा मोठा करून निवडणुकीतले हे मुद्दे होऊ शकणार नाहीत का? आज आपल्याला जर बेरोजगारीचा प्रश्न गंभीर आहे, महागाई सर्व क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे, शेती आणि शेतकरी प्रचंड हलाखीचं जीवन जगतोय, शेतमालाला कुठं बाजार नाही, अशा अवस्थेमध्ये आता या राजकीय पक्षांना धडा शिकवायचा का नाही जे सत्तेत गेली 10 वर्ष आहेत? दुसरा मुद्दा आरक्षणाचा आहे. महादेव जानकरांनी कधी धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आवाज उठवला नाही, उठवलाच नाही. गेल्या सत्तेत ते मंत्री राहिलेले आहेत फडणवीसांच्या बरोबर, पण त्यांनी महायुतीच्या त्या सरकारमध्ये राहून सुद्धा धनगर आरक्षणाचा कधीही मुद्दा महादेव जानकरांनी घेतला नाही. पडळकरांनी महादेव जानकरांच्या बाजूला येऊन, दुसऱ्या बाजूला येऊन आरक्षणाचा मुद्दा घेतला आणि स्वतःला विधान परिषद मिळवली. म्हणजे जातीच्या संघटनांचे जे नेते असतात हे फक्त स्वतःला आमदारकी खासदारकी मिळावी म्हणून आपल्या स्वतःच्या जातीचा वापर करतात, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. आज त्याच पद्धतीचे महादेव जानकरांना फक्त खासदार व्हायचंय, त्यासाठी आपल्या जाती बांधवांना वापरायचंय ओबीसींना.
तेच पडळकरांनी याच्या आधी केलंय. शेतकरी संघटनेच्या अनुषंगाने राजू शेट्टींनी आज बघायला पाहिजे की साखर निर्यात बंदी केलेली आहे, कांदा निर्यात बंदी केलेली आहे, दुधाचे बाजारभाव पाडलेले आहे. शेतकऱ्यांचा कुठला प्रश्न भारतीय जनता पार्टीने गेल्या 10 वर्षात सोडवला आहे हे राजू शेट्टींनी याचं अनालिसिस केलं पाहिजे. सांगितलं पाहिजे शेतकऱ्यांना की 2014 पर्यंत काय परिस्थिती होती. तुम्ही जर एखादं आंदोलन उभं केलं तर काँग्रेस राष्ट्रवादी सरकार तुमची दखल घेत होतं. आज ती परिस्थिती नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान हलाखीचं झालेलं असताना, त्यांच्या कुठल्याही मालाला बाजारभाव नसताना, सर्व मालाची निर्यात बंदी असताना राजू शेट्टी कसं काय महायुतीबरोबर जाऊ शकतात किंवा जातील याचे प्रश्न पडतो. राजू शेट्टीने उघडपणाने महाविकास आघाडीमध्ये यायला त्यांना अडचण कोणती आहे? कोल्हापूरच्या राजगादीवरचे शाहू महाराजांनी काल चांगलं विधान केलं की लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला ही भूमिका आता घ्यावी लागेल, हुकुमशाही इथे चालणार नाही. आणि म्हणून इकडे जे काही पक्षांतर चालले आहेत या सगळ्या गदारोळामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतःचं राजकारण त्या ठिकाणी सेट करण्याचा प्रयत्न करते. मतदारांच्या मध्ये विभागणी करायची, मग ते शेतकऱ्यांची मतं असतील त्याच्यात विभागणी करायची, धनगर, मराठा किंवा लिंगायत किंवा मुस्लिम या मतांच्या यांना एकालाही आरक्षण दिलं नाही. खासदार सुप्रियाताई सुळेंनी फक्त लोकसभेत आवाज उठवला, बाकी कुणी आवाज उठवला? उदयनराजे महाराज सातारचे तिकिटासाठी 3 दिवस दिल्लीत बसले. अहो, छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास दिल्ली पुढे झुकण्याचा नाहीये हे उदयनराजेंना महाराजांना माहित नाहीये का? छत्रपती शिवाजी महाराज जर दिल्ली पुढे कधी झुकले नाहीत, यशवंतराव चव्हाण झुकले नाहीत, पवार साहेब कधी झुकले नाहीत, कुणीच झुकलं नाही दिल्ली पुढे. फक्त Eknath shinde ते झुकलेत, फडणवीस झुकलेत, अजितदादा झुकलेत, यांनी Maharashtra धर्म विसरलेत. आणि म्हणून स्वाभिमानाची लढाई लढत असताना उदयनराजेसारख्या एका राजघराण्यातलं व्यक्तिमत्व भारतीय जनता पार्टीने वापरून सोडून दिलं. आता तिकिटासाठी ते दिल्लीला 3 दिवस बसले अमित शहाच्या दारामध्ये, अपॉइंटमेंट सुद्धा दिली नाही उदयन महाराजांना त्या अमित शहांनी अपॉइंटमेंट राजाला. एका बाजूला महाविकास आघाडीचे लोक शाहू महाराजांना घरी जाऊन तिकीट देतात आणि सातारच्या गादीला भारतीय जनता पार्टीबरोबर असलेल्या उदयन महाराजांची ही अवस्था ही त्या गादीला न शोभणारी आहे. छत्रपती शिवाजी राजांच्या त्या गादीचा तो उदयन महाराजांकडनं सरळ सरळ अवमान होतोय. स्वाभिमान कुठे शिल्लक नाही असंच चित्र Maharashtra मध्ये सध्या त्या निमित्ताने दिसते. आज गुजरात लॉबी ज्याला म्हणू आपण, मग त्या अमित शहा आणि नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. Maharashtra तले मराठी माणसांचे पक्ष संपवण्याचं धोरण आहे. आता दुसऱ्या मुद्द्यावर मी येतो, मराठा आरक्षणवाले जे काय जरांगे पाटलांच्या आंदोलनाकधी आज 24 तारखेला त्यांनी आंतरवालीला मिटिंग घेतली आणि काय ठरवलं, प्रत्येक मतदारसंघामध्ये आपण अपक्ष उमेदवार करायचे. खरं तर जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांना माझं या निमित्ताने जाहीरपणाने आव्हान आहे, तुमचा निर्णय कोणाच्या फायद्याचा ठरणार आहे जरा चेक करून बघा, याचं विश्लेषण करा. मराठा आंदोलकांना गेले 10 वर्ष कोण फसवतंय? 58 मोर्चे निघाले त्यावेळेस 5 वर्ष जरांगे पाटील, आपण देवेंद्र फडणवीसांनी खोटा त्या ठिकाणी आरक्षण दिलं हे विसरलात का? आता लाठीचार्ज आपण विसरलात का? फडणवीसांनी ज्या पद्धतीने आता मराठा आंदोलकांच्यावर गेल्या 6 महिन्यामध्ये चाली खेळल्या, Eknath शिंदेंनी ज्या पद्धतीने मराठा आंदोलकांना फसवलं, पुन्हा तुम्ही अपक्ष उमेदवार करून त्यांचाच फायदा करणार आहात. मराठा उमेदवार जर अपक्ष प्रत्येक मतदारसंघात राहिले आणि मराठा मतांची जर विभागणी झाली तर त्याचा सरळ सरळ फायदा भारतीय जनता पार्टीला होणार आहे. हे ज्योतिषांनी सांगण्याची गरज नाहीये, कारण सरकारमधून जे निर्णय अपेक्षित होते ते झालेले नाहीत. मग ते शेतकऱ्यांचे असतील, आरक्षणाचे असतील, या दोन्ही मुद्द्यावर शेतकऱ्यांच्यात फूट पाडून आपला फायदा करून घ्यायचा, आंदोलकांच्या मध्ये, आरक्षणाच्या आंदोलकांच्या मध्ये फूट पाडून आपला फायदा करून घ्यायचा, ही सरळ सरळ खेळी भारतीय जनता पार्टीची मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांच्या लक्षात का येत नाही हा माझा त्यांना प्रश्न आहे. मराठा आंदोलकांनी त्या ठिकाणी जे आंदोलनाचे प्रश्न सोडवणार नाहीत हे सिद्ध झाले मागच्या 10 वर्षामध्ये, त्यांच्याबरोबर तुम्ही आता अपक्ष उमेदवार करून त्यांचा अप्रत्यक्ष फायदा करून देताय, हे या ठिकाणी चित्र Maharashtra मध्ये दिसतंय. त्यामुळे त्याचा फेरविचार करावा असं मला वाटतंय. अन्यथा भारतीय जनता पार्टीला ज्या महाविकास आघाडीने चंग बांधलेला आहे की यांना थांबवायचं, आता कुठंतरी आता बदल घडवायचा आहे, कारण इलेक्ट्रल बॉन्डचा सर्वाधिक मोठा घोटाळा करून आज हजारो कोटी रुपयाचे निधी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडे आहे. पैशानी माणसं खरेदी करण्याचं धोरण बारामती लोकसभेत असेल किंवा अगदी Maharashtra तल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये असेल, दहशत माजवणे, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीचा वापर करणे, भीती दाखवणे, पैशाचा सुमार वापर करणे ह्या निवडणुकीमध्ये आता दिसतंय. आणि अशा पद्धतीनं भ्रष्ट लोकांना बरोबर घेणाऱ्या भारतीय जनता पार्टीला आता आपण त्या ठिकाणी धडा शिकवण्याची वेळ आलेली असताना मराठा आंदोलकांनी कुठं अपक्ष उमेदवार उभे करून काहीतरी भारतीय जनता पार्टीचा अप्रत्यक्ष फायदा होईल, मतांची विभागणी होईल आणि भारतीय जनता पार्टीचा फायदा होईल हे स्पष्ट चित्र त्या ठिकाणी देते. त्यामुळे त्याचा फेरविचार करावा. जे तुमच्या मागणीला पाठिंबा देतील अशा लोकांना तुम्ही उमेदवार म्हणून फायदा त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीची भूमिका घ्यायला हरकत नाही. लोकशाही टिकली पाहिजे. नुसता आरक्षणाचा मुद्दा नाही इथे, इथे भ्रष्टाचाराचा सुद्धा मुद्दा आहे. भारतीय जनता पार्टीने कोट्यवधी रुपये जमवलेत, लोकशाही धोक्यात आहे, निवडणूक आयोग ताब्यात घेतलाय आणि मग निव्वळ आरक्षणाच्या मुद्द्यावर विचार करून चालणार नाही. ही संसदीय लोकशाही आहे. भारताच्या या तिजोरीच्या चाव्या कोणाच्या ताब्यात द्यायच्यात, ही धोरणं ठरवायचा अधिकार कोणाला द्यायचा आहे, हा एक व्यापक मोठा विषय आहे. केवळ आरक्षणापुरता विचार करून चालणार नाही, हे मला नम्रपणाने त्या ठिकाणी जरांगे पाटील आणि सर्व मराठा आंदोलकांना सांगायचे. त्याचबरोबर छोटे पक्ष जे आहेत, जे स्वतःच 10 वेळा बोललेत की आम्हाला भारतीय जनता पार्टीकडनं संपवण्याचं कट कारस्थान वारंवार होतंय, त्यांनी पुन्हा आता महायुतीबरोबर जाऊन तुमच्या स्वतःच्या जे फॉलोअर्स असतील, मग मनसेचे जे फॉलोअर्स असतील, राज ठाकरेंचे व्हिडिओ आता झाकून ठेवायची वेळ आली. राज ठाकरे कशासाठी अमित शहाबरोबर दिल्लीला गेले होते?
आज त्या राज ठाकरेंना सुद्धा ईडीची भीती आहे. त्यांना मागे एकदा नोटीस आली तेव्हा पण त्यांची भूमिका त्यांनी बदलली. आज मनसेने, राज ठाकरेने स्वतःच्या कार्यकर्त्यांचं राजकीय करिअर बर्बाद करू नये. आज 17 वर्ष होऊन गेली मनसेला, काही प्रगती नाही. राज ठाकरे कशाचं राजकारण करतायत नेमकं? दर इलेक्शनला तुम्ही भूमिका बदलताय. हेच या ठिकाणी वंचित विकास आघाडीचं आहे. आज प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीकडे सातत्याने पायघड्या घातल्या गेल्या, वारंवार त्यांना इज्जतीने त्या ठिकाणी चर्चेला बोलवलं गेलं, चर्चा केली जाते, व्यवहारिक पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना जे काही जागा द्यायच्या त्या संदर्भात बोलणी केलेली असताना सुद्धा बाळासाहेब ठाकरे पुन्हा आपल्या बाळासाहेब आंबेडकर हे पुन्हा आपल्या समवेत असलेल्या कार्यकर्त्यांना वंचित ठेवण्याचाच प्रयत्न करतायत का? आणि अप्रत्यक्ष BJPचाच परत एकदा 2019 सारखा फायदा करून देण्याचं त्यांचं धोरण आहे का? खरं तर 48 जागा ह्या आपल्या आहेत, कोण उमेदवार निवडून येणारेपेक्षा भारतीय जनता पार्टी घरी बसणार आहे का, याचा विचार या छोट्या छोट्या सर्व पक्षांनी, आघाड्यांनी केला पाहिजे, असं मला नम्रपणे विश्लेषणातून या सांगावंसं वाटतं. माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल, माझी मतं आवडली असतील तर जरूर आपण कॉमेंट्समध्ये आपलं मत व्यक्त करा, विरोधी असेल तरी आपण मत व्यक्त करा. आणि हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल अद्यापपर्यंत आपण, तर नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी कृपया आपण हा माझा चॅनल सबस्क्राईब करावा, आवडल्यास लाईक करावा, बेल आयकॉन द्यावेत आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांपर्यंत, सर्व या मी ज्यांची नावं घेतली या व्हिडिओमध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा, एवढंच आवाहन करतो आणि ही लोकशाही टिकवण्यासाठी पुनश्च एकदा विनंती करतो.